बातम्या सविस्तर पाहूया. बुलेटिनची सुरुवात माझी लाडकी बहीण योजनेवरून सध्या राज्यात उठलेल्या वादळाची. भाजप समर्थित आमदार रवी राणांनी अमरावतीच्या मेळाव्यात मला पाठिंबा दिला नाही तर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये काढून घेईन असं विधान केलं आणि सरकार विरोधात विरोधकांना आयतं कोलीत मिळालं. जयंत पाटील, संजय राऊत आणि सुप्रिया सुळे या तिघांनीही रवी राणांच्या या विधानाचा चांगलाच समाचार घेतलाय. विरोधक आक्रमक झाल्याचं पाहून स्वतः फडणवीसांनी सारवासारवही केली आहे.
आमचे काही मित्र गमती गमतीत बोलताना काही बोलतात, कोणीतरी म्हणतं पैसे वापस घेऊ. अरे वेड्यांनो, या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही. एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्यात केवळ माया आणि माया मिळत असते. भगिनींनो, या सावत्र भावांपासून तुम्हाला सावधान राहावं लागेल, ज्यांना तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये पचत नाही आहे. परवा एक नेते म्हणाले पंधराशे रुपयामध्ये काय होतं? माझा त्यांना सवाल आहे, तुम्हाला संधी मिळाली होती, फुटकी कवडी पण तुम्ही आमच्या माता भगिनींना दिली नाही. आता आम्ही पंधराशे रुपये देतो, तुमच्या पोटात का दुखताय? अरे निवडणुका येतील जातील, कोणी वोट देईल देणार नाही, पण मला विश्वास आहे महामाऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीचं सरकार आहे तोपर्यंत मायमाऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही, हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे.